नमस्कार मित्रांनो, AGC न्यूजमध्ये मी आकाश चव्हाण पुन्हा एकदा आपले सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मुंबई येथे मराठे पोचून त्यांनी स्वतःच्या गाडीची पार्किंगसुद्धा केलेली आहे. दादा आणखीन पुण्यातच आहेत, परंतु मराठे दादांच्या आधीच मुंबईमध्ये दाखल झालेलं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता मराठ्यांनी सर्व कायद्याचे पालन करत मुंबई येथे जाऊन स्वतःच्या गाडीची पार्किंगची व्यवस्थासुद्धा अतिशय उत्कृष्ट केलेली आहे. कुठलाही वाद न घालता त्यांनी आपल्या आपल्या ठिकाणी गाडीची पार्किंगची व्यवस्था जिथे जागा मिळेल तिथे केलेली आहे. कायद्याचे पालन करून त्यांनी सर्व गोष्टी केलेल्या आहेत. दादा आणखीन पाठीमागे मुंबईतच आहेत, तरी देखील मराठे मुंबईत दाखल होऊन त्यांनी स्वतःच्या गाड्यांची पार्किंग खूप छान केलेली आहे. रोडवर गाड्यांची पार्किंग न करता रोडच्या साईडला त्यांनी गाडीची पार्किंग केलेली आहे, आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता कुठलाही गोंधळ न घालता त्यांनी आपल्या आपल्या गाडीची पार्किंग केलेली आहे.